शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांची अनोखी आयडिया, पावसापासून बचाव करण्यासाठी शेळ्यांना बांधले प्लास्टिकचे पोते. शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस, काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्यांना बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावे लागते. सतत पाऊस असल्याने त्यांना प्लास्टिक कागदाचे प्लास्टिक पोत्याचे आवरण म्हणून त्या शेळ्यांना बकऱ्यांना पांघरून घालून पावसापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून अंगावरून पांघरून घालून प्लास्टिकच्या कागद शेळ्या बकऱ्यांना बांधून चरावयास सोडत आहे. पांघरून घातल्याने त्यांचे पावसापासून संरक्षण होते, तसेच ते आजारीही पडत नाहीत म्हणून त्यांना पांघरून घालून चरण्यासाठी सोडत असल्याने बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी बोलताना सांगितले.
हां, बोला.
माझं नाव प्रकाश पाटील, मी चांदोलीमधून मुलाखत देत आहे. तर आमच्याकडं 4 दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे, त्यामुळं आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावरांनी असं रानामध्ये सोडतो. थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे. दिवसाला जवळजवळ 100 मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला. 12 तासात 24 तासात 144 मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज 4 दिवसापासून असा पाऊस पडत आहे.
हां, बोला.
माझं नाव किसाबाई लवार मंदूर. शेरडं आणले ते पाऊस लय हाय, पण आता शेरडासनी चारायसाठी का नाही पावसातनं कांबरून अंगावर घातलंय.